नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील लाखो शिवसैनिकांसाठी अखेर मुंबईतून मातोश्रीवरून सर्वात मोठी आनंदाची बातमी. उद्धव ठाकरेंनी घेतलाय मुंबईत आज सर्वात मोठा निर्णय. महाराष्ट्रातील ज्येष्ठ युवा कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना ठाकरेंचा नेमका आदेश काय? मित्रांनो, बघूया आज मुंबईत घडलेली सर्वात मोठी बातमी. याचीच भीती शिंदेगट तसेच भाजपासहित सर्वच राजकीय पक्षांना वाढली. नेमकं काय घडले मुंबईत? मुंबईमध्ये आता उद्धव ठाकरे ॲक्शन मोडवरती आले आहेत. गेली तब्बल 30 ते 35 वर्षे मुंबई महापालिका सांभाळल्याच्या नंतर मुंबई महापालिकेला काय काय लागतंय हे सर्व ठाकरेंना आवश्यक माहीत आहे. यातच आता पुढील 2 ते 3 महिन्यामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातल्या असताना आता उद्धव ठाकरेंनी मुंबईच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मोठा निर्णय घेतला आहे. आगामी 23 जानेवारीला शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे. या जयंतीला अनुसरून शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरेंनी मुंबईत मोठी बैठक बोलली होती. त्या बैठकीमध्ये राज्यातील जिल्हाप्रमुखांसह मोठमोठे उपनेते, नेते सर्व सामील होते. त्या दिवशी आता उद्धव ठाकरेंनी महत्त्वाचा निर्णय घेत 23 तारखेला मुंबईत ऐतिहासिक शिवसैनिकांची जाहीर सभा घेण्याचं उद्धव ठाकरेंनी ठरवलंय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मी सर्व तमाम निष्ठावान कर्मठ शिवसैनिकांना या सभेचं निमंत्रण देतोय, असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. त्यामुळे शिवसेना प्रमुखांच्या जयंतीनिमित्ताने उद्धव ठाकरे राज्याच्या राजकारणात सर्वात मोठा निर्णय घेण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या दिवशीच उद्धव ठाकरे स्वबळाचा नारा देखील देऊ शकतात किंवा महाविकास आघाडीतून बाहेर पडून एक वेगळा निर्णय घेण्याची शक्यता सध्या वर्तवली आहे. याच दिवशी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये मुंबईच्या बहुतांश भागातून खूप बडे नेते प्रवेश करणार आहेत. मोठमोठ्या नेत्यांचा प्रवेश सोहळा होत असल्याने ही सभा मुंबईत उद्धव ठाकरेंसाठी महत्त्वाची मानली जाणार आहे. नेमके शिंदेगटाचे कोणते नेते आहेत यांची देखील नावे आता समोर आले आहेत. मित्रांनो, सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भाजपचे देखील बहुतांश नेते, मनसेचे नेते हे शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. त्यांची यादी ऐन 23 तारखेला जाहीर केली जाईल, असंही शिवसेनेच्या माध्यमातून सांगितलं गेलं आहे. त्यामुळे या 23 तारखेच्या शिवसेना प्रमुखांच्या जन्मदिनी उद्धव ठाकरेंची शिवसेना नवीन रूपात पाहायला मिळेल. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.